हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. inspector manju या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. इकडे मंजू सत्याच्या रक्षणासाठी त्याच्या घरी म्हणजे माया पॅलेसला पहारा देत असते. ती कुणालाच घरी जाऊन देत नसते, कुठल्याच पोलिसाला कुठलीच एक्सक्यूज चालणार नाही असं स्पष्टपणे तिने सांगितलेलं असतं आणि ती कडक पहारा देत असते. तिला ही गोष्ट माहीत नसते की हा सगळा बळवंतचा प्लॅन आहे आणि त्याच्या प्लॅननुसारच या सगळ्या गोष्टी घडतायत. सत्या मात्र इकडे खुश असतो कारण त्याच्या घरची लक्ष्मी तीन ते चार वर्षांनंतर इथे तिच्या घरी आलेली आहे आणि तीन ते चार वर्षांनंतर तो देखील दिवाळीला एवढा खुश आहे बघून घरातले सगळेजण खूप खुश असतात. परंतु इकडे मंजू मात्र सत्यासाठी फक्त पहारा देण्यासाठी उभी असते, कारण सत्याच्या जीवाला धोका आहे हे ऐकल्यावर मंजू सगळं काम सोडून ती पळत पळत वाड्याकडे येते. सत्या खुश आहे कारण नकळतपणे का होईना पण उठणं लावल्यानंतर पहिली अंघोळ मात्र ही मंजूच्याच हातून होते आणि हे आपण गेलेल्या भागांमध्ये पाहिलेलंच आहे. परंतु या मालिकेमध्ये आता एक नवीन ट्विस्ट येणार आहे. पहिल्यांदाच मंजू सत्याकडे आपले थोडं इमोशनल गोष्टी व्यक्त करणार आहे. खरं तर सत्या तिचं न ऐकताच बाहेर चाललेला असतो आणि बाहेर पडत असतानाच मंजू त्याचा हात पकडते आणि म्हणते, आता तरी थोडीशी काळजी करू देत आणि तुला माझं ऐकायचं नाहीये का, असं ती मनात बोलत असते. जेव्हा मंजू सत्याचा हात पकडते, सत्याचा हात पकडल्यावर सत्या तिच्याकडेच बघत असतो. सत्याला काय बोलायचं आणि काय नाही हे सुचत नसते, त्यामुळे तो तसाच शांत गप्प मंजूकडे बघत उभारलेला असतो. मंजू पुन्हा पुढे जाते आणि म्हणते, दरवेळी मी तुझी काळजी करत असते, आता तरी त्याची कदर कर आणि आता तरी ते समज. म्हणजे मंजूचं देखील सत्यावरती मनापासून खूप खूप प्रेम आहे, पण या सगळ्या गैरसमजापोटी ते दोघे वेगळे झालेले आहेत. तुम्हाला देखील वाटतंय ना की त्या दोघांनी एकत्र यावं आणि त्यांचा सुखी संसार पुन्हा आपल्या सर्वांना पाहायचा आहे आणि ते